पत्रकार प्रसाद पिसाळ हल्ला प्रकरणी गंगाखेड तहसीलदारामार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन. GCitizen news, Gangakhed. Sangli जिल्ह्यातील विटा तालुक्यात राहणारे पत्रकार प्रसाद पिसाळ यांच्यावर तेथील त्यांच्या कार्यालयात जाऊन एका गुंडवृत्तीच्या प्रवृत्तीने जबर मारहाण करीत दहशत निर्माण केली असून सदरील घटनेचा निषेध व्यक्त संपूर्ण महाराष्ट्रातील पत्रकार बांधवाकडून व पत्रकार संघटनाकडून होताना दिसत आहे. गंगाखेड या ठिकाणीही पत्रकार बांधवाकडून व युवक काँग्रेसकडून निषेध करण्यात येत आहे. या मारहाण व दहशत घालणाऱ्या गावगुंडावर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत योग्य कारवाईसाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्तिशः लक्ष घालून पत्रकारांना न्याय देण्याचं काम करण्यात यावं. महाराष्ट्र राज्यातील पत्रकारांच्या वतीने लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात येईल, असेही निवेदनावर म्हटले आहे. पत्रकारांवर होणाऱ्या अशा हल्ल्याला महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी योग्य वेळी योग्य ती कार्यवाही करून पत्रकारांना योग्य न्याय देण्यात यावा, असंही निवेदनावर म्हटले आहे. त्याचबरोबर पत्रकारावर असे होत असलेले हल्ले पाहून सामान्य जनतेचे काय हाल होत असतील, या गावगुंड प्रवृत्तीच्या आणि गुंड प्रवृत्तीच्या लोकांसमोर जर सामान्य माणूस आणि पत्रकाराला दहशतीखाली ठेवत असतील तर मारहाण होत असेल तर सर्वसामान्य माणसाला तर भर चौकातही मारित असतील. लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असलेला पत्रकाराला अशा गुंडवृत्तीने संपूर्ण महाराष्ट्रात आपले दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न गेल्या अनेक वर्षापासून होत असताना दिसून येत आहे. अशा या गुंड प्रवृत्तींना योग्य असे काम करून कायदा व सुव्यवस्था राखतील यात मुळीच शंका नाही नसून सन्माननीय मुख्य वेळी योग्य पायबंद घालण्याचे काम हे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय फडणवीस करतील अशी अपेक्षा असून सामान्य माणसासह चौथा आधारस्तंभ असलेल्या पत्रकारांनाही योग्य न्याय मिळेल हीच अपेक्षा यावेळी व्यक्त करताना सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांनी जातीने लक्ष घालून या गावगुंडाला योग्य त्या ठिकाणी योग्य पायबंदिस्त करण्यात यावे आणि त्यावर योग्य कार्यवाही करावी, असं निवेदन गंगाखेड तहसीलदाराद्वारे सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांना कळविण्यात आले असून सदरील घटना आता पुनश्च घडू नये याकरिता पुन्हा पुन्हा निवेदनं आणि मोर्चे आंदोलन होऊ नयेत याकरिता चौथ्या आधारस्तंभाला सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांनी योग्य न्याय द्यावा हीच अपेक्षा. अन्यथा संपूर्ण महाराष्ट्रातील पत्रकार या घटनेच्या निषेधासह योग्य वेळी आणि योग्य ठिकाणी मोर्चे, धरणे, आंदोलन लोकशाही मार्गाने करतील यात कुठलीच शंका नसल्यास निवेदनात नमूद करण्यात आले असून हे निवेदन सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांना देण्यात आले. निवेदनावर गंगाखेड येथील पत्रकार राहुल साबणे, सुभाष शिंदे, सिद्धोधन, प्रसेनजित मस्के, सिद्धार्थ हत्ती आंबिरे, रोहिदास लांडगे, सुरेश उबाळे,
युवक काँग्रेस गंगाखेडचे सिद्धार्थ भालेराव आदीसह
कार्यकर्ते यांच्यासह अनेक पत्रकारांच्या
अनेकांच्या सह्या आहेत.
म्हटले आहे. धन्यवाद. जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
GCitizen news channel गंगाखेडला support कराल हीच अपेक्षा. धन्यवाद.